vaishanavihagvane आत्महत्येप्रकरणी सुरू असलेल्या तपासात दररोज नव्या धक्कादायक गोष्टी समोर येत आहेत. तिचा नवरा शशांक हगवणे आणि सासू लता हगवणे यांच्यावर आता आणखी गंभीर आरोप उघडकीस आले आहेत. सध्या येरवडा कारागृहात कारागृहात असलेल्या या दोघांवर आता म्हाळुंगे M I M I D C police ठाण्यात नव्याने फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. JCB व्यवहारातून अकरा पॉईंट सत्तर लाखांची फसवणूक शशांक आणि लता हगवणे यांच्यावर प्रशांत अविनाश येळवंडे या व्यक्तीने अकरा लाख सत्तर हजारांची फसवणूक केल्याचा आरोप केला आहे. लता हगवणे हिच्या नावावर असलेल्या जेसीबी मशीनचा विक्री व्यवहार ठरवून येळवंडे यांनी बँकेच्या हप्त्याचा पन्नास हजार रुपये दरमहा शशांकला दिला होता. मात्र शशांकने कोणताही हप्ता न भरता आणि रिकव्हरी एजंटच्या मदतीने जेसीबी मशीन परत ताब्यात घेतले. पिस्तुलाचा धाक दाखवून धमकी प्रशांत येळवंडे यांनी पैसे किंवा जेसीबी मागण्यासाठी शशांककडे गेल्यानंतर शशांकने पिस्तुलाचा धाक दाखवून त्यांना जीवे मारण्याची धमकी दिल्याचेही तक्रारीत नमूद आहे. या प्रकरणात येळवंडे यांना अकरा पॉईंट सत्तर लाख रुपयांचा आर्थिक फटका बसला आहे. म्हाळुंगे पोलिसांकडून प्रोडक्शन वॉरंट या फसवणुकीच्या प्रकरणाच्या तपासासाठी म्हाळुंगे एमआयडीसी पोलिसांनी शशांक आणि लता हगवणे यांच्या अटकेसाठी प्रोडक्शन वॉरंट जारी केले आहे. कारागृहातून त्यांना ताब्यात घेण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. आजचा दिवस न्यायालयीन दृष्टिकोनातून महत्त्वाचा आहे. आज पुणे सत्र न्यायालयात वैष्णवी हगवणे प्रकरणातील मुख्य आरोपी राजेंद्र हगवणे, सुशील हगवणे आणि निलेश चव्हाण यांना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. निलेशची पोलीस कोठडी संपत असल्याने आज त्याच्या न्यायालयीन कोठडीत वाढ होणार का, याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. दुपारी खेड न्यायालयात आणखी दोन आरोपी. म्हाळुंगे पोलिसांकडून अटक करण्यात आलेल्या सुशील आणि लता हगवणे यांना दुपारी तीन वाजता खेड न्यायालयात हजर केले जाणार आहे. त्यामुळे करिश्मा हगवणे वगळता हगवणे कुटुंबातील सर्वच सदस्यांना आज न्यायालयाची पायरी चढावी लागणार आहे. तपास अधिक व्यापक होण्याची शक्यता या प्रकरणानंतर हगवणे कुटुंबाच्या काळ्या कारनाम्यांचा मोठा भांडाफोड होण्याची शक्यता आहे. आर्थिक फसवणूक, धमकी आणि कर्ज फसवणुकीप्रमाणे अनेक प्रकारचे गुन्हे समोर येऊ शकतात, असा पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा. तसेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.